आता जी भाजी आम्ही बनवणार आहोत इतकी जबरदस्त, आयुष्यात तुम्ही तसली भाजी पाहिली नसेल. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की अचानक अंधारात कुठे गेलं. मित्रांनो, झाला असं की मी आणि आमचे मित्रपरिवार सगळे आलो होतो खेकडे पकडायसाठी नदीला. तर झाला असं की लगभग आम्ही 4 ते 5 किलोमीटर सगळी नदी हुडकिलो, एक सुद्धा खेकडा भेटला नाही. भेटले छोटेसे खेकडा आणि एक छोटीशी माशी भेटली. हिंडून हिंडून भाकर आणली होती खिशात, भूक लागली आहे, तेच खाता होता. एक मित्र गेला, आता एकटाच गेला तिकडे, ऐका कुठे गेला निघून पता नाही, आतापर्यंत भेटला नाही. एवढं कट करून टाकलो पार्ट, भेटलाच नाही तर दाखवून काय फायदा. जाऊ आणि भाजी कशी बनवायची ते आपण एक नंबर बघू, काय काय करतो आम्ही. भेटले तर चारच खेकडे, कशी भाजी करतो तर पुढे दिसेल, तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ते पहा, भेटले का खेकडे? हे पाहू शकता आमची मित्र परिवार.
मित्र परिवार.
खेकडे भेटले का? हे पाहू शकता.
खेकडे बक्कळे भेटले.
पोत केवढा आणलं, खेकडे किती भेटले. आता काय करावं काय समज नाही.
खेकडे बघू का याच्यामधले?
दाखव खेकडे दाखव. मित्रांनो, ते तुम्हाला ते एक भाजी आपण सगळं भाजी करायला आता तर काय लाज वाटत आहे भाजी करण्यासाठी, पण काही ना काय करून भाजी आपण करणारच आहोत. अशी मजा येणार आहे मित्रांनो की तुम्ही आतापर्यंत ती भाजी बघली नसेल तशी आम्ही भाजी करणार आहोत. तर चला तर लवकरात लवकर आपण जाऊ. आता जायला म्हणलं तर लगभग आम्हाला अर्धा ते 1 तास लागेल शेतात जायला.
एक नाही, 1.5 तास.
दीड तास मित्रांनो.
इकडं लाव, इकडं लाव बापू, बापू इकडं लाव.
तोपर्यंत तुम्हाला लाईक करा.
हा, हे बघा, हे ते कॅमेरामॅन,
इथं लाव, इथं लाव, इथं लाव, कॅमेरामॅन.
हे पाहू शकता,
कॅमेरामॅन गळ्यात कॅमेरा आहे.
दिसत तर नाही बे. हे पाहू शकता मित्रांनो.
मित्रांनो, मी आहे कॅमेरामॅन.
तर मित्रांनो, भाजी खूप जबरदस्त होणार आहे, तोपर्यंत लाईक करा. थेट आपण जाऊन अतुल भाऊच्या शेतामध्ये जाऊन भेटू कोट्यावर. तर चला मग. मित्रांनो, हे पाहू शकता कसा रस्ता आहे, माणसाला नीट चला येत नाही आपण. हे पाहू शकता मित्रांनो, हे रस्ता आहे का काय काय समजून नाही राहिलं. आलो आपण अतुलच्या वावरामध्ये. तर आता हे पाहू शकता आम्ही हुडकत आहोत वांगे. तर वांगे पण नाही आहेत. चला, आपलं नशीब कसलं आहे काय नाही काहीच समजून नाही राहिलं. हे पाहू शकता मित्रांनो, फायनली एक भेटला आहे मित्रांनो. हे पाहू शकता केवढे आहे, दाखव रे. हे पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, संध्याकाळच्या टायमामध्ये पहा आपला एक कोटा अतुल भाऊचा.
ओहो, झोपडी किती काय एक नंबर.
इथं आम्ही येतानाच आम्ही सर्व इथं सामान आणून ठेवलं होतं. चूल आहे, हे पाहू शकता, या थैलीमध्ये आपलं सर्व सामान आहे.
हे पाहू शकता, एक नंबर.
हे गाईस.
आता जी भाजी आम्ही बनवणार आहोत इतकी जबरदस्त, आयुष्यात तुम्ही तसली भाजी पाहिली नसेल, पण आता पाहून घ्या, इतकी खतरनाक भाजी बनवणार आहोत. कशी काय नाही आम्हाला तर काहीच माहित नाही कशी बनेल ते, पण काही ना काही टाकून आम्ही भाजी अशी बनवणार आहेत, व्हेज प्लस नॉनव्हेज भाजी बनवणार आहोत, ते पण एकच. खूप जबरदस्त होणार आहे मित्रांनो.
त्याच्यात आणलं तुम्ही.
आता तिकडे पेटू आपण माझीच माझ्याकडे. नो, एक नवल करण्याची गोष्ट म्हणजे काय माहित आहे, हे पाहू शकता तुम्ही, चाकूसारखं वाटत आहे ना, पण हे चाकू नाही तर काही वेळू आहे ना, त्याची एक बद्दी आहे. हे पाहू शकता, एकदम चाकूसारखं काम करत आहे. आणि ह्याचा शोध लावला आहे आपल्या ह्या मित्राने, दत्ता भाऊने. हे पाहू शकता मित्रांनो, किती खतरनाक कट होत आहे, त्यांनी कापून दाखवतो हे धर. हे पाहू शकता मित्रांनो, हे पाहू शकता मित्रांनो, का हे पाहू शकता मित्रांनो.
उडाले.
वाटा जीवाला थोडं शिवा. हे बघा, खेकडा बघा कसं पकडलं शिवा नाही हो का, हे का नाही
गाइस, बहुत छोटा खेकड़ा है वो.
बाप को बेच, बाप को बेच. झाड लाव बे.
अर्धा घंटा हे शिजू दे आता.
शिजू द्यावंच लागतील.
नट्टे फेकू का खेकडे?
पाणी टाक थोडं मोठे पाणी टाक.
पांढरा
टाकू.
आता मसाला
खेकड़ा हमने नदी में पकड़ा इसको.
रुको 5 मिनिट रुको,
मागे थोडीशी शिजली असेल कारण.
नको नाही आता शिस्त. मित्रांनो ही आहे माशी, पाहू शकता, एक नंबर भाजलेली आहे.
कोळशाने झाल्या काळी झर.
कुणा कुणाला खायची अरे आताच.
इसके वाटे पड़ेंगे अभी.
हे पाहू शकता मित्रांनो इकडे
चार हिस्से चौघा भावाचे.
कडे जास्तच खाऊन राहिला.
कॅमेरामॅन
साठवट बी खायचं.
थांब.
मित्रांनो, हे पाहू शकता, सगळेजण असं गोल बसून खतरनाक जेवू. अशी आहे आपली भाजी, एक नंबर बनलेली आहे. कोण म्हणतं यार आम्हाला भाजी येत नाही, अशी भाजी हे पहा ना तुम्ही कशी एकदम. खरंच मित्रांनो, इथं चिकन फेल आहे. पहा ना, असं बघलं की तोंडाला पाणी सुटत आहे. असली भाजी म्हणते यार, हम भी किसी से कम नहीं. तो आता बढिया जेवू. भाकरी आहेत सर्व इथे, हे पाहू शकता भाकरी आहेत. बढिया कुच करू, सगळे खाऊ. सोबत चपाती बी आहे, ज्याला भाकर खायची नाही, भाकर तर खास लागते मित्रांनो, पण चपाती सुद्धा आहे. हे पहा चालू केलंय इकडं, खाऊ आता. मित्रांनो, हाटेला ही थाळी तिखट झालेला आहे मित्रांनो, खूप तिखट झालेला आहे. हाटेला ही थाळी 300 ते 500 रुपये पर्यंत भेटते, इथे फ्री. पहा कशी आहे. हे आम्ही फक्त दोघंच खाणार आहोत. याचे जिरलं कारण की खूप तिखट झालेले आहे, खूप म्हणजे खूप. काही करून आम्हाला भूक पण तशी लागली आहे मित्रांनो. काही करून एवढं गुच्छ सारायचं आहे बस.